badlapur मधील लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा 23 सप्टेंबर रोजी पोलीस चकमकीत मृत्यू झालाय. अक्षय शिंदेला पोलीस चौकशीसाठी घेऊन जात असताना त्याने पोलिसांकडील बंदूक हिसकावून घेत पोलिसांवरच गोळीबार केला अशी प्राथमिक माहिती समोर येते. यामध्ये एक पोलीस अधिकारी जखमी सुद्धा झाले होते असंही सांगण्यात येत आहे. अक्षय शिंदेने केलेल्या गोळीबारानंतर प्रत्युत्तरादाखल स्वसंरक्षणार्थ जेव्हा पोलिसांनी गोळीबार केला त्याच गोळीबारात आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाला असं सुरुवातीला समजत होतं. दरम्यान अक्षय शिंदेचा मृत्यू हा बनाव रचून केलेला एन्काउंटर होता का असा प्रश्न विरोधकांकडून उचलून धरला जातोय. 24 सप्टेंबरच्या सकाळपासूनच वेगवेगळी मतं, प्रतिक्रिया या प्रकरणामध्ये समोर येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता ठाणे पोलिसांनी पत्रकार परिषद घेत नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं याविषयीची सविस्तर माहिती दिली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांनी पत्रकार परिषदेत नेमकं काय सांगितलं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पोलीस निरीक्षक शैलेश साळवी म्हणाले की जी घटना घडली त्या घटनेत प्राथमिक माहिती जी समोर येते त्यानुसार badlapur येथील 2 चिमुरड्या विद्यार्थिनींवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाचा गुन्हा अक्षय शिंदेवर दाखल होता. तसंच अक्षय शिंदेवर आणखी एक गुन्हा याच पोलीस ठाण्यात दाखल होता. अक्षय शिंदेच्या पत्नीने त्याच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल केला होता. अक्षय शिंदेच्या पत्नीने दाखल केलेल्या गुन्ह्याचा तपास पोलीस करत होते. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलिसांनी न्यायालयाची रीतसर ट्रान्सफर ऑर्डर घेऊन कायदेशीररित्या सदर आरोपीचा ताबा तळोजा कारागृहामधून मिळवला होता. त्यानंतर पोलीस जेव्हा अक्षय शिंदेला घेऊन जात होते तेव्हा सदर आरोपीने पोलिसांची बंदूक हिसकावून पोलिसांवरच जीवघेणा हल्ला केला अशी माहिती पोलिसांनी दिली. या संदर्भात मुंब्रा पोलीस ठाण्यात कलम 307 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच भारतीय न्याय संहितेच्या कलम 262, 132, 109 व 121 या अंतर्गत सुद्धा आरोपी अक्षय शिंदेवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी अक्षय शिंदे याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्या मृत्यू प्रकरणाची नोंद ही अकस्मात मृत्यू अशा पद्धतीने करण्यात आली आहे. या दोन्ही प्रकरणांचा तपास सध्या ठाणे पोलीस आयुक्तालय करतंय अशीही माहिती पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांनी दिली. मुंब्रा बायपास ठिकाणी मुंब्रादेवी मंदिराच्या पायथ्याजवळ badlapurमधील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा अंत झालाय असं समजतंय. दरम्यान हे badlapur लैंगिक अत्याचार प्रकरण काय होतं याविषयी सुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. badlapurमधील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या 2 चिमुरड्या मुलींवर अक्षय शिंदेने अत्याचार केल्याची घटना घडली होती. त्यानंतर दोन्ही मुलींच्या पालकांनी सुरुवातीला शाळा प्रशासन व नंतर पोलीस प्रशासनाकडे मदतीसाठी धाव घेतली. शाळा प्रशासनाने या घटनेकडे दुर्लक्ष करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असा आरोप मुलीच्या पालकांनी केला होता. तसंच पोलिसांनी सुद्धा या घटनेची नोंद करून घेण्यासाठी दिरंगाई केली असाही आरोप त्यांच्यावर करण्यात आला.
यानंतर badlapur मध्ये प्रचंड जन आक्रोश व संताप पाहायला मिळाला. याचाच एक भाग म्हणजे 20 ऑगस्ट रोजी badlapur मधील नागरिकांनी रेल रोको आंदोलन करत जवळपास 9 तास मध्य रेल्वेची वाहतूक badlapur रेल्वे स्थानकात रोखून धरली होती. दरम्यान अक्षय शिंदेला पोलिसांनी अटक केल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी राज्य सरकारने SITची स्थापना केली होती. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू होता, मात्र त्याच वेळी आता अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीत मृत्यू झाल्याचं समजतंय. दरम्यान अक्षय शिंदेच्या मृत्यूच्या प्रकरणाचा अभ्यास करण्यासाठी, तपास करण्यासाठी हे संपूर्ण प्रकरण CID कडे सोपवण्यात येतंय अशी ही चर्चा सध्या सुरू आहे. दुसरीकडे अक्षय शिंदेच्या पालकांनी आपल्या मुलाचा अंत हा पोलिसांनी केवळ आपलं नाव मोठं करण्यासाठी केलाय असाही आरोप केलाय. जोपर्यंत अक्षय शिंदेला सुद्धा न्याय मिळत नाही तोपर्यंत अक्षयचा मृतदेह स्वीकारणार नाही अशी परखड भूमिका अक्षय शिंदेच्या पालकांनी घेतली आहे. दरम्यान या एकूण प्रकरणाबाबत आता सध्या प्रचंड चर्चा व तपास वेगाने सुरू आहे. याबद्दलची आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.